नमस्कार, तुमचे सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे अन्नपूर्णा होम कुकिंगला. तुम्ही जर अजून अन्नपूर्णा होम कुकिंगला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण मस्तपैकी कुरकुरीत अशा आईच्या हातच्या अळूवड्या खाणार आहोत. आज आई अळूवड्या बनवत आहेत. आपण ते बघूया की आई कसं बनवतात. आई जे आहे ते पानाचे जे देठ आहे ते सुरीच्या साहाय्याने काढत आहेत. प्रत्येक पानाचे जे देठ आहेत ते असे हळूहळू काढून घेऊया. ही रेसिपी जी आहे ती एकदम झटपट तयार होते, एकदम कुरकुरीत अशी एकदम छान लागते आणि याला काही जास्त झंझट नाही, काही विशेष नाही. तुम्ही कधीही रेसिपी बनवू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये बेसन घेतलेलं आहे, यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. चणा डाळचं पीठ, यामध्ये आपण लाल मिर्च पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि यामध्ये आपण ओवा टाकलेला आहे. थोडासा लिंबू आपण यामध्ये पिळून घेऊ. चिंचेच्या ऐवजी आपण आंबटपणा येण्यासाठी लिंबू पिळून घेऊया. बाकी बरेचसे लोक चिंचेचं पाणी वगैरे घालतात. आपण हे व्यवस्थित याचं स्मूथ बॅटर बनवून घेऊ. याच्या साहाय्याने आपण अळूवडी बनवणार आहोत. आपण बघू शकता आई जे आहे त्या पानाला आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्या लावत आहे. सेम अशीच प्रोसिजर फॉलो करा जेव्हा तुम्ही बनवशाल. एकदम भन्नाट लागते ही अळूवडी, कुरकुरीत, म्हणजे तुम्ही कधीही खाऊ शकता. तुम्हाला भूक असो तुम्हाला भूक नसो, अळूवडी समोर आली म्हणजे तुम्ही खाणारच. आता दुसरं पान त्यावर उलटं ठेवून त्याला आई ते लावत आहे बॅटर, तुम्ही बघू शकता. अजून एक तिसरं पान जे आहे ते ठेवत आहे. जे अळूवडीचे जे रोल आहेत ते असेच बनतात आणि आईच्या हातची अळूवडी म्हणल्यावर मग तर स्वर्ग. तुम्ही बघू शकता त्या कशा प्रकारे फोल्ड करत आहे. दोन्ही साईडने फोल्ड केलेला आहे पिठाच्या साहाय्याने. ते आपण व्यवस्थित पीठ लावून घेऊया आणि त्याचा रोल बनवून घेऊया. हे प्रोसिजर खूप इम्पॉर्टंट आहे रोल बनवण्यासाठी. जे लेयर जे आहेत ते याच्यानेच अळूवडीला येतील आणि मध्येपर्यंत पीठ लागेल, त्यामुळे जेव्हा आपण ती फ्राय करू ते एकदम कुरकुरीत अशी अळूवडी बनवून तयार होईल. आपण कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यावर गाळणी ठेवलेली आहे. आपण आता हे जे अळूवडी आहे हे स्टीम करण्यासाठी ठेवूया.
एक एक करून सगळ्या पानांना ते पीठ लावून आपण सगळ्या अळूवड्या ज्या आहेत त्या स्टीम होण्यासाठी ठेवून देऊया. पंधरा मिनटामध्ये अळूवडी जी आहे ती आपली बनवून तयार होईल, स्टीम होऊन जाईल. आता आपण हिला कट करून घेऊया. पंधरा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. पण असंही खाऊ शकतो किंवा फ्राय करून पण खाऊ शकतो. किती छान लेअर आलेले आहेत. माझ्याकडून तर म्हणजे असं वाटतंय की आता लगेच ह्या खाऊन घ्यावं, फ्राय करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. पण आपण फ्राय करून बघूया, तुम्हाला तेही दाखवते. मस्तपैकी आपण ते तेलामध्ये एकदम खरपूस फ्राय करून घेऊ मीडियम गॅसवरती. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अन्नपूर्णा होम कुकिंगला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आपण हे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मस्त फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपली मस्तपैकी अळूवडी जी आहे ती बनून तयार आहे, एकदम कुरकुरीत बनलेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. लेअर खूप छान मस्तपैकी फ्राय झालेले आहेत.